ते लोकसभा क्षेत्र करू. जे ऑलरेडी नागपूरचे विद्यार्थी झडपोलीला शिकतात, बारामतीच्या मुली झडपोलीला शिकतात आणि मोफत शिक्षण देतो, पैसे घेऊन नाही किंवा सरकारी योजनेतून नाही देत, आपल्या याच्यातून केलं जातं, स्वतःच्या व्यवसायाच्या पैशातून करतात. त्याप्रमाणे या दोन्ही जिल्ह्यातील शहरापासून ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला ज्याप्रमाणे दिलासा दिला जातो त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये जाग्या जाग्यावरती शंभर जिजाऊचे क्लिनिक उभे होतील, शंभर ठिकाणी कोचिंग क्लासेस उभे होतील. त्याचबरोबर आमच्या गरिबांच्या मुलांना शिकण्यासाठी व्यवस्था पंचवीस सीबीएसई शाळा निर्माण करण्यात येईल, तिथे कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार.
ज्या पद्धतीने आता या ठिकाणी
भाई आपका जुमा आउट हो रहा है भैया,
महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या कुठल्या पण उमेदवारांसमोर आपण सुद्धा एक आव्हान होत आहे. कसं पाहता समोरच्या
आम्ही आव्हान उभं नाही केलं. आमचा विजय हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच झालेला आहे. ज्यांनी काम केलेलं त्याला विजयासाठी संघर्ष करण्याची काही गरज नाही. ज्यांनी काम केलेलं आहे त्याला यांना त्यांना येऊन फोटो काढावे लागतील. आम्ही तर आमच्या आई वडील.